लक्ष जातोय, वाजले किती वाजले किती. आणि म्हणून मित्रांनो निश्चित तुमचं मनोरंजन या ठिकाणी करणार आहे. स्तमन झालेलं आहे, गण झालेला आहे, बरोबर आहे ना? तुम्ही झोपलं नाही ना? झोपायचा पण नाही, कारण आज मुंबई रंगमंचावरचा आमच्या दोन्ही शाहिरांचा हा आजचा शेवटचा कार्यक्रम आहे. आणि आभार तुमच्या एवढ्यासाठीच मानतो मित्रांनो, या वर्षी राजेश बुवाला आपण सर्वांनी जे प्रेम दिलं, जो आशीर्वाद दिला, मुंबई रंगमंचावरचा हा सहावा मित्रांनो कार्यक्रम करतोय. आणि सहावाही कार्यक्रम तुम्ही अगदी माझ्यावरती मोठ्या मनाने विश्वास ठेवून सहावा कार्यक्रम आपण सर्वांनी हाऊसफुल करून दाखवला, तुमच्या या ठिकाणी आभार मानतोय. हे म्हणतात हे म्हणतात हे म्हणतात काय लय मोठं बुवा आहे तो. मी मगाशी म्हटलं नाही, माकड त्यांचीच लाल करतात. म्हणजे बुवा लाल करता करता खाली पिवली होईल, तेवढं मात्र लक्ष ठेवा. म्हणून हे फक्त काय माहितीये का, हे म्हणतात म्हणजे हे लोकांच्या निदर्शनात समोरच्या माणसाची चूक आणून देतात, ती पण खोटी. हे म्हणतात तुम्ही कमरेच्या खालची गाणी बोलू नका. आता मित्रांनो हे म्हणतात समोर छोटी बालबच्चे येतात, मग त्यांच्या मनावरती काय परिणाम होईल, बुवा कमरेच्या खालची गाणी बोलतो. बघा मित्रांनो, म्हणजे ह्यांना आज जास्त काय चिमटा काढत नाही, पण जर राजेश बुवा कमरेच्या खालची गाणी बोलत असता, तर जर तो चुकीचा असता तर ह्या बसलेल्या समाजानं आता सहावा कार्यक्रम त्याचा हाऊसफुल करून दाखवला असता का? म्हणून बुवा बाकी तुम्हाला मी आज कायच दुखवणार नाही. बाय माझी भोली गाय नाही, आज नाही, आज ते गाय नाही, हा आज ते बक्याडॉन. आणि म्हणून बुवा म्हणून सांगतोय, जर राजेश बुवाची गायकी ऐकून, गाणी ऐकून लहान मुलांच्या मनावरती जर परिणाम झाला असता तर त्यांचे आई वडील त्यांना घेऊन बारी बघायला आलेच नसते बुवा, एवढाच. आणि म्हणून गवळणीकडे वळतोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. अहो लपून छपून इथं सांगा काय करतो श्रीरंगा, की लपून छपून इथं सांग काय करतोच श्रीरंगा, मग उगाच लावून घेतो का रे डाग तुझ्या तू अंगा. मग तुझ्या नावाने गोकुळात सारा झाला या दंगा, तुझी खोड मोडण्यासाठी कान्हा अरे या गवळणीने बघ बाहेर लावल्यात रांगा. हा बरं, हे ना कमरेच्या खालचा नको ना, आता कमरेच्या वरचा घ्या आणि त्यात तरी समाधान मानून घ्या, कमरेच्या वरचा घ्या म्हणून म्हणतोय. बघा आता विषय गातोय बुवा, काय तुम्हाला वावगं नाही, इथं आल्यावर उगाच वडाचा तेल वांग्यावर काढा जमणार नाही म्हणून सांगतोय. कानाची भोका नको, कान लावा इकडं पहिलं बुवा. ओ लांडो लांबोऱ्यानो, सॉरी हा, चुकून जात होता आणि घेतला आवर घातला त्याला म्हणून. बरं, त्यांच्या सहकार्यानं पण मित्रांनो वाईट वाटून घ्यायचं नाही, पण मी जे काय बोलतोय ते बुवाना जरा खरा खुरा सांगा ना. ते तुम्ही मी बोलतोय तुम्ही सांगता भलताच, मग ते ऐकताच भलताच, मग आल्या हा आणि तावचे भन सगळा अगदी अटक मटक चवलीत निघाल. म्हणून ऐका विषय ऐका, अगदी गोड बुवा विषय, तुम्हाला कुठं जिवारी लागणार नाही, तुम्हाला कुठं झोमणार नाही, अगदी प्रेमानं तुम्हाला विषय प्रेमानं कसा आणलाय बघा. म्हणून म्हणून म्हणायचं, अरे हा नंदलाला हरामी साला. आता म्हणतील साला शिवी दिला, शिवी दिला मला बुवा. विषय प्रेमानं माझी माझ्या काना ए माझ्या सावल्या. राधा प्रेमानं काय म्हणते आई, अरे हा नंदलाला हरामी साला, नाही राहिलाय कधी हा मनात. राधा काय म्हणते, हा नंदलाला हरामी साला, नाही राहिलाय कधी हा मनात, हातडून बसलाय कोणात. बघा ऐका, हातडून बसलाय कोणात, बघा केलव्याच्या त्या रानात. अहो हातडून बसलाय कुठल्या तरी कोणात, आणि हा केलव्याच्या त्या रानात. आता म्हणतील आता म्हणतील असा कुठल्या ग्रंथात आहे की जिथं केलबा लिहिलाय? आता तुमच्या गावाचं नाव केलंबे आहे म्हणून बुवा जिवारी लावून घ्यायचा. राधा काय म्हणते, हा घरात आमच्या येऊन चोऱ्या करतो, वाटेत आमची गाई गुरं अडवतो, गाईना अडवतो, त्यांच्या खाली ओटीला तोंड लावतो, गाय पण पालावते, कारण देवांचा अवतार. मग राधा तिच्या गवळणीला सांगते, सवंगड्यांना मैत्रिणींना, आज ह्याला सोडायचं नाही, हा त्या कोणात लपलाय आणि तिकडं केलब्याचं म्हणजे केळीचं रान आहे. बरोबर आहे ना? आपण काय म्हणतो, आपली कोकणी भाषा आहे, आपण केळीचं रान म्हणत नाही, आपण म्हणतो अरे काय केलबा वाढलाय बघ, बरोबर आहे ना? केवढा हा केलबा. मग त्या केलब्याच्या रानात तो कान्हा लपून बसलाय. एवढंच ती तिच्या मैत्रिणींना सांगते, बुवा तुम्ही आता खाली तुमच्या केलब्याचा बघू. अरे हा नंदलाला हरामी साला, ए हा नंदलाला हरामी साला, नाही राहिलाय कधी हा मनात.
हा दडून बसलाय कोणात, दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात. दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात.
दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात. हा दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात.
कुंज वनात सोडलेल्या गायी यानं धरल्या वळून,
यानं धरल्या वळून, यानं धरल्या वळून,
त्यांच्या ओटी मधलं दूध हे यानं खाल्लं पिळून.
त्यानं खाल्लं पिळून, त्यानं खाल्लं पिळून.
अहो किती दिलं याला प्रेमान, किती दिलं याला प्रेमान, तरी नाही येत चोराच्या ध्यानात. हा दडून बसलाय कोणात, दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात. दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात.
दडून बसलाय कोणात, हा केळव्याच्या त्या रानात. हा दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात.
अरे आनंदलाला हरामी साला, आनंदलाला हरामी साला, नाही राहिलाय कधी हा मानात.
दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात. हा दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात. हा दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात. हा दडून बसलाय कोणात.